नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 36 साइज कटोरी ब्लाऊज कटिंग कसे करायचे ते पाहणार आहोत. व्यवस्थित शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी इथे माप लिहून घेतली आहेत. इथे बघा, छाती आहे 36 आणि आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे 2 इंच, कंबर आहे 30, पूर्ण उंची आहे 13, बाही आहे 5, दंडघेरची फिटिंग आहे 12, पुढील गळा 6.5, मागील गळा 9.5, शोल्डर 5.5, मुंडा खोली 6, गळा रुंदी आपल्याला 2.5 इंच घ्यायची आहे आणि कटोरीची मार्किंग आपल्याला 5.5 इंचवरती करायची. तर या मापाप्रमाणे आपल्याला कटिंग करायची. इथे पहा, आणि इथून आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची आहे. आपल्या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13.5 आणि 1 इंच आपल्याला ऍड करायचा आहे म्हणजे 14.5. तर बघा, 14.5 वर अशी खूण करायची. पुढे पण आपल्याला 14.5 वरच अशी खूण करायची. तर आपल्याला ही लाईन आधी आखून घ्यायची. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे शोल्डरचं माप. आपला शोल्डर आहे 5.5 इंच. इथे बघा, 5.5 इंच घ्यायचंय. त्यानंतर खाली पण आपल्याला असं तिरकं होऊ नये म्हणून मुंड्याच्या इथे आपल्याला 5.5 इंचावर खूण करायची आणि ही लाईन आपल्याला आखून घ्यायची. हे पहा, आणि आपल्याला मुंडा खोली घ्यायची आहे 6 इंच आणि आपल्याला ही लाईन सरळ आखायची. इथे पहा, त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे छातीचं माप. छातीचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. बघा, आपली छाती समजा 36 ची आहे तर आपल्याला 4 वेळा टेप दुमडून घ्यायचा आहे. इथे पहा, असं 18 आलं निम्म आणि त्याच्या परत आपल्याला असा टेप दुमडायचा आहे. बघा, 9 येतंय. तर आपल्या छातीचा भाग 36 छातीचा चौथा भाग आपल्याला 9 घ्यायचा आहे. तर पहा, मी इथे 9 इंचवर खूण केली आणि त्यापुढे आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची. आपल्याला शिलाई मार्जिन जास्तच ठेवायची आहे. त्यानंतर बघा, आपली कंबर आहे 30 इंच, तर आपल्याला 30चा चौथा भाग करायचा आहे 7.5 इंच.
तर बघा 7.5 इंचवर अशी खूण करायची आणि त्यापुढे आपल्याला बॅकचा टक्स जो असतो त्यासाठी 1 इंच वाढून घ्यायचा आहे आणि आपली शिलाई मार्जिन 2 इंच घ्यायची आहे. आणि आपल्याला ह्या दोन लाईनी अशा खालीपर्यंत आखून घ्यायच्यात. त्यानंतर पहा आपल्याला द्यायचा आहे मुंड्याचा आकार. मुंड्याचा आकार देण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचा आहे अर्धा इंच बाहेरच्या बाजूने आणि आपल्याला ही अशी तिरकी लाईन आखायची आहे. ही अशी लाईन आखल्यामुळे आपल्याला मुंड्याचा आकार देणं सोपं जातं. आणि हे जे आतलं जे आहे हा जो आकार आहे इथून आपल्याला 1.5 इंच बाहेरच्या बाजूने घ्यायचा आहे. बॅकचा मुंडा आहे हा आणि फ्रंटच्या मुंड्यासाठी आपल्याला इथून अर्धा इंच आतल्या बाजूने घ्यायचंय आणि आपल्याला हा मुंडा आखून घ्यायचा आहे. तर पहा ते आखण्याआधी आपल्याला याच्या निम्म करायचं आहे आणि इथून आपल्याला आकार द्यायचा आहे. इथून थोडंसं आपल्याला खालच्या बाजूने घ्यायचंय, अगदी 2 लाईनी. आणि हा आता फ्रंटच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे आपल्याला असं हे मिळवून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे गळ्याची रुंदी. गळ्याची रुंदी आहे 2.5 इंच. आणि बघा आपल्याला बॅक आणि फ्रंट एकदमच आखायचा आहे. तर हा पेपर मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथपर्यंत आपलं बॅकचं झालं आणि आता आपल्याला फ्रंटचं माप टाकायचं आहे. तर आधी आपण समोरच्या गळ्याची उंची घेऊयात आणि पुढील गळा आहे 6.5 इंच. तर बघा 6.5 इंच घ्यायचंय आणि खालच्या बाजूने आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. तर आपल्याला ही लाईन अशी आखून घ्यायची आणि आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे.
या पद्धतीने आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. आपल्याला टाकायचा आहे क्रॉस पट्टीचं माप. आपल्याला खालनं घ्यायचं आहे वरती 2.5 इंच. इथं फिटिंगच्या साईडला पण 2.5 इंचच घ्यायचं आहे आणि आपल्याला ही लाईन आखून घ्यायची आणि इथून आपल्याला वरती घ्यायचं आहे 1 इंच. आपल्याला योगपट्टीचा आकार देण्यासाठी 1 इंच वरती घ्यायचा आहे आणि इथून बघा आपल्याला 3 इंच पर्यंत असा आकार देऊन घ्यायचा आहे. पहा क्रॉस पट्टीचा या पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. परफेक्ट आपल्या क्रॉस पट्टीचा आकार देऊन झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे कटोरीचं माप. तर 36 साईजसाठी आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे 5.5 इंच. तर पहा मी ते 5.5 इंचवर एक खूण करून घेतली आणि तसंच टेप वरती घेऊन आपल्याला 5.5 इंचवर अशी खूण करायची आहे आणि ही लाईन आपल्याला आखून घ्यायची. पहा आणि इथून आपल्याला वरती घ्यायचं आहे 1.25 इंच आणि हा समोरचा मुंड्याचा जो आकार आहे तिथून आपल्याला घ्यायचा आहे. बघा 2.25 इंच आणि 2.5 इंच अशा दोन खुणा करून घ्यायच्यात. बघा आपल्याला परफेक्ट कटोरीचा आकार कोणत्या पॉइंट वरून जातोय ते पाहायचं. तर पहा हा असा आपला कटोरीचा आकार अगदी परफेक्ट आलेला आहे. बघा मी तुम्हाला लिहून दाखवते. हे आपल्याला अंतर घ्यायचं आहे 2.5 इंच आणि आपल्याला कटोरीचं माप घ्यायचं आहे 5.5 इंच आणि गळा घेतला आहे 6.5 इंच आणि मुंडा घेतलेला आहे 6 इंच. आपलं अंतर आहे 1.5 इंच आणि आपल्याला एक पट्टीचं माप घेतलं आहे 2.5 इंच.
आणि शिलाई मार्जिन घेतली आहे 2 इंच. शोल्डर घेतला आहे 5.5 इंच. गळा रुंदी घेतली आहे 2.5 इंच. आणि पहा या पद्धतीने आपल्याला सर्व माप टाकून घ्यायची आहेत. आता आपण हे कट करून घेऊयात.
व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे, पण आपल्याला शिकायचं म्हटलं तर वेळ तर लागणारच, त्यामुळे परफेक्ट ब्लाऊज कटिंग शिकण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला अशा व्हिडिओमध्ये खूप काही शिकायला भेटणार आहे.
इथे लक्षात ठेवा, आपल्याला बॅकच्या मुंड्यापासून कट करायचंय. बघा याचे आपल्याला असे 2 भाग करायचे आहेत. हे आपलं फ्रंटचं कट करण्याच्या आधी आपण बॅकचं बघूयात. आपल्याला इथे घ्यायची आहे गळ्याची रुंदी. पहा आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच आणि गळ्याची उंची आहे 9.5 इंच. आणि खाली मी गळ्याची रुंदी वाढवून घेतलेली आहे 2.75 इंच. आणि हा बॉक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे. आपल्याला टक्स माप घ्यायचा आहे. पहा पूर्ण मोजून घ्यायचंय आणि त्याच्या निम्म करायचंय. तर बघा असा टेप दुमडून घ्यायचा आहे आणि निम्म करून घ्यायचंय. आपल्याला टक्सची उंची घ्यायची आहे 4.5 इंच. तुम्ही उंचीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि रुंदी घ्यायची आहे आपल्याला 1 इंच. आणि हा टक्स आपल्याला असा जोडून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने आपल्याला बॅक आखून घ्यायचा आहे. आता आपण फ्रंट कट करून घेऊयात. आपल्याला आधी कट करायची आहे क्रॉस पट्टी.
इथे पहा फ्रंटचा मुंडा कट करायचा राहिलेला आहे, तो कट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर समोरचा गळा कट करायचा आहे. नंतर कटोरी कट करायची. आता ही सर्व माप आपली कट करून झालेली आहेत.
हे आपलं माप आहे 36 इंच. तर पहा, आपल्याला ही कटोरी आहे तशी आखून घ्यायची. तर बघा, मी इथे पिन लावून घेतली. आपल्याला आहे तशी कटोरी आखून घ्यायची.
बघा, कटोरी आखून झाल्याच्या नंतर आपल्याला ती वाढवून घ्यायची.
तर आपल्याला ह्या बाजूने वाढवायचं आहे 1.25 इंच आणि ह्या बाजूने पण आपल्याला वाढवायचं आहे 1.25 इंच. बघा, मी इथे बरोबर याच्या पुढे ठेवलेला आहे. अशी खूण करून घेतली आहे आणि इथे आपल्याला वाढवायचं आहे अर्धा इंच आणि इथे वाढवायचं आहे 0.25 इंच. हुकलूक पट्टीच्या इथे 0.25 इंच शिलाईमध्ये जातं. तर ही कटोरी आपल्याला मोजून घ्यायची आहे. बघा, 5.5 इंच आहे. हे आखल्यामुळे पेननी थोडंसं पुढं गेलेलं आहे. तर 5.5च्या निम्म घ्यायचंय. तर आपल्याला इथे खूण करायची आहे आणि इथून आपल्याला 1.5 इंच खाली घ्यायचं आहे. तर पहा, हे 1.5 इंच आणि आता आपल्याला हे पॉइंट असे जोडून घ्यायचे.
गळ्याच्या इथे अर्धा इंच वरती घेऊन असा आकार देऊन घ्यायचा आहे.
आणि बघा, आता आपल्याला हे पॉइंट हा आणि हा पॉइंट जोडून घ्यायचा आहे.
नवीन शिकत असताना हा आकार लगेच देता येत नाही, तर आपण पेन्सिल वापरायची आहे.
तर पहा, या पद्धतीने आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे. तर इथे आपली कटोरी वाढून झालेली आहे.
तर आता आपल्याला ही कटोरी आहे तशी कट करून घ्यायची. कटोरी वाढवण्याची पण खूप सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीने कटोरी वाढवल्यास अगदी परफेक्ट कटोरी बसते. इथे बघा, कटोरी वाढून झाल्याच्या नंतर पण आपल्याला कटोरीमध्ये काही बदल करायचे आहेत. ही जी आहे हुकलुकची पट्टीची उंची जास्त होते, तर आपल्याला या पद्धतीने थोडंसं असं अर्धा इंच तिरकं कट करून घ्यायचंय.
बघा मी दुसऱ्या बाजूने असं फोल्ड केलेलं आहे. तर आपल्याला इथे घ्यायचं आहे 1.5 इंच आणि टक्सची उंची घ्यायची आहे आपल्याला 2.75 इंच, 3 इंच घेतली तरी चालते. तर आपल्याला हे असा टक्स पॉइंट आखून घ्यायचा आहे.
हा जो मधला टक्स आहे तो आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर मी इथे टक्सला पिन लावून घेतलेली आहे. तर बघा छान अशी कटोरी झाली.
तर पहा आपली परफेक्ट कटोरी आलेली आहे, खूप छान अशी आली. इथे बघा हा पेपर मी असा डबल फोल्ड करून घेतलेला आहे. तर इथे आपल्याला टाकायची आहे बाहीची पूर्ण उंची आहे 5 इंच आणि 1 इंच शिलाईसाठी घ्यायचा आहे म्हणजे 6 इंच. त्यानंतर बघा आपल्याला लगेच मुंडा खोलीचं माप टाकायचं आहे 3 इंच. त्यानंतर पहा आपल्याला टाकायचं आहे फिटिंगचं माप. आपली दंडघेरची गोल राऊंड मध्ये फिटिंग आहे 12 आणि त्याच्या निम्म 6 आणि त्याच्या पुढे आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. हे जे माप आपण टाकलेलं आहे ते आपल्याला इथे मुंडा खोलीच्या लाईनवर आपल्याला ठेवायचं आहे. तर बघा 6 इंच आणि त्यापुढे आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्राच घ्यायचं आहे मुंड्यामध्ये आणि त्यापुढे आपल्याला घ्यायची आहे शिलाई मार्जिन 2 इंच. तर आधी आपण ही शिलाई मार्जिनची लाईन आखून घेऊयात. त्यानंतर पहा हे जे अंतर आहे हे आपल्याला असं निम्म करायचंय. बघा 7.5च्या निम्म. तर ही लाईन आपल्याला अशी पुढे आखून घ्यायची आणि इथून आपल्याला खाली घ्यायचं आहे 1 इंच आणि याचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. तर बघा एक 1.25 इंचवर आणि एक असं 2 वर असे 2 भाग असे 3 भाग केलेत बघा हे. आणि आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. पहा आपल्याला आकार इथून घ्यायचा आहे. आधी बॅकच्या मुंड्याच्या ह्याच्यावरून घ्यायचंय, त्यानंतर फ्रंटच्या मुंड्याची जी खून केली आहे त्याच्यावरतून घ्यायचं आहे. इथे पहा या पद्धतीने आपल्याला बाही आखून घ्यायची आहे आणि आता कट करून घ्यायची. या पद्धतीने बाही कट केल्यास अगदी बाही परफेक्ट बसते आणि बाहीच्या मुंडेच्या इथे गुड्या पण पडत नाहीत आणि कमी पण पडत नाही. तर ही बाही आपली 36 साईजची आहे.
इथे जो समोरचा मुंड्याचा आकार दिलेला आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे, तो कट करायचा राहिलेला आहे.
तर आपली पूर्ण कटिंग करून झालेली आहे. तर पहा, आपल्याला याच्यामध्ये फक्त क्रॉस पट्टी 1 इंचनी वाढवून घ्यायची आहे. तर ते मी तुम्हाला कशी वाढवायची सांगते. तर ही क्रॉस पट्टी आपल्याला खालनं 1 इंच वाढवायची. तर पहा, असं 1 इंच वाढवून घ्यायचंय. या पद्धतीने आपल्याला ही क्रॉस पट्टी घ्यायची आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये शिलाई मार्जिन आहे म्हणून ही क्रॉस पट्टी जरा मोठी वाटते, कारण आपलं इथे अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे आणि खालच्या बाजूने पण आपलं अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. त्यामुळे आपल्याला ही क्रॉस पट्टी अशी वाढवून घ्यायची आहे. बाकी आपल्याला कोणतीही माप वाढवून घ्यायची गरज नाहीये. पण बघा, इथे थोडंसं अगदी पाव इंच जास्त वाटतंय, पण ते शिलाई मारताना आपलं ते कव्हर होऊन जातं. तर आपली कटोरी पण अगदी परफेक्ट आलेली आहे. हे पाहू शकता, अगदी परफेक्ट आपली कटिंग झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की ब्लाऊज शिवून बघा आणि याच्यामध्ये आपल्याला कोणतीही माप आता वाढवायची नाहीयेत, फक्त मी सांगितलं तसं 1 इंच क्रॉस पट्टी वाढवून घ्यायची. तर तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि ब्लाऊज कटिंग करा आणि शिवा. मग त्यानंतर मला सांगा की तुमचा ब्लाऊज कसा आला आहे आणि कसा बसला फिटिंगला. नक्की मला कमेंट करून सांगा, मी तुमच्या कमेंटची वाट बघते. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल तर मला नक्की कमेंट करून विचारा. आणि परफेक्ट ब्लाऊज शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
फ्रीमध्ये शिवणकाम शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.